विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र शिकताना आपण मानव विकासाची निर्देशके, इंडिकेटर्स ऑफ ह्युमन डेव्हलपमेंट बघू. तर मानव विकासाची जी निर्देशके आहे त्यामधला पहिला महत्त्वाचा निर्देशक आहे शिक्षण. मानव विकासाचा एक महत्त्वाचा निकष किंवा निर्देशक म्हणजे शिक्षण होय. सामाजिक प्रगती साध्य करण्यासाठी तसेच मानवी स्थिती सुधारण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे ठरते. डॉक्टर मार्शल यांच्या मते शिक्षण म्हणजे राष्ट्रीय गुंतवणूक होय. मानवी भांडवलात पर्यायाने शिक्षणात केलेली गुंतवणूक मानवी विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरते. शिक्षणात केलेली गुंतवणूक ही दीर्घकाळात अधिकतम परतावा देणारी गुंतवणूक मानली जाते. त्यामुळेच शैक्षणिक प्रगती म्हणजे सामाजिक सक्षमीकरण होय. आर्थिक विकास व मानवी विकासाचा दर हा त्या देशातील शिक्षण पद्धती, शैक्षणिक गुणवत्ता कशा प्रकारची आहे यावर अवलंबून असते. ब्लॉग यांच्या मते मानवी जीवनाची प्रगती करण्यासाठी तसेच मानवाच्या सर्जनशील आयुष्यासाठी शिक्षणाचा योजनापूर्वक वापर आवश्यक आहे. दर्जेदार मानवी भांडवल निर्मिती हे शिक्षणाचे फलन मानले जाते. शिक्षणामुळे लोकांची जागृती होते, तसेच शिक्षणामुळेच लोकांचा विविध क्षेत्रातील सहभाग वाढतो. म्हणूनच असे म्हटले जाते की आर्थिक विकासात लोकसंख्येचा आकार महत्त्वाचा नसतो, तर लोकसंख्येची गुणवत्ता अधिक महत्त्वपूर्ण असते. त्यामुळेच लोकसंख्येची गुणवत्ता सुधारण्यासाठी शिक्षणाचा प्रसार व प्रचार अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरे निर्देशक आहे आरोग्य. मानव विकासाच्या निर्देशकांपैकी आरोग्य हा एक महत्त्वाचा निर्देशक आहे. निरोगी लोकसंख्या ही देशाच्या आर्थिक विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरते, कारण निरोगी लोकसंख्येतून पुरविले जाणारे कामगार हे उत्पादनाच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण असतात. उत्पादनात उत्पादकता व कार्यक्षमता महत्त्वाची असते. कामगारांमध्ये अशी कार्यक्षमता टिकविण्यासाठी शिक्षणाबरोबरच उत्तम आरोग्यही आवश्यक ठरते. आरोग्य आणि आर्थिक विकास यात दुहेरी संबंध असतो. लोकांचे आरोग्य चांगले असेल तर उत्पादन वाढून आर्थिक विकासाचा वेग वाढेल. तसेच देशाचा आर्थिक विकास मोठ्या प्रमाणावर झाला असेल तर समाजाला आरोग्य सुविधांवर जास्त खर्च करणे शक्य होऊन समाजाचा आरोग्याचा दर्जा उंचावेल. अमर्त्य सेन यांच्या मते विकासासाठी शिक्षण व आरोग्य यांची फार गरज असते. उत्तम आरोग्य हे व्यक्तीच्या जीवनात सामाजिकदृष्ट्या तसेच देशाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते.
आरोग्य हे एक महत्त्वाचे साधन असून त्यामुळे लोकांची क्षमता उंचावते. उत्तम आरोग्य असलेला समाज आपली आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक प्रगती करू शकतो. अशा समाजाचा राहणीमानाचा दर्जा उंचावत असतो. त्यासाठी आरोग्याबाबत समाजात जागृती होणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर तिसरे निर्देशक आहे दरडोई उत्पन्न. मानव विकासाच्या निर्देशकापैकी एक महत्त्वाचा निर्देशक किंवा निकष म्हणजे दरडोई उत्पन्न होय. कारण वास्तविक दरडोई उत्पन्नाद्वारेच जीवनमानाचा दर्जा दर्शविला जातो. सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ दरडोई उत्पन्नाला सर्वात आर्थिक विकासाचे आदर्श मापक मानत, परंतु वाढती लोकसंख्या व उत्पन्नाचे विषम वाटप यामुळे दरडोई उत्पन्नावरून लोकांची वास्तव स्थिती समजू शकत नाही. त्यामुळे आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी दरडोई उत्पन्नाला मानव विकास मापदंडाचा एक निकष मानून त्यासोबत इतरही निकष सांगितले आहे. त्यांच्या मते लोकांना पुरेसे उत्पन्न मिळत असेल तरच त्यांना आपला आरोग्याचा दर्जा व पोषणाचा दर्जा टिकविणे शक्य होईल, तसेच उच्च शिक्षण घेणे शक्य होईल. म्हणजेच दरडोई उत्पन्न हा मानव विकासाच्या आरोग्य व शिक्षण या निर्देशकांना प्रभावित करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. उत्पन्न या निकषामध्ये उत्पन्न पातळी, उत्पन्नाची वाटणी, प्राथमिक, द्वितीय, तृतीय क्षेत्राचा विकास, रोजगार संधीची उपलब्धता व त्यावर होणारा खर्च होणाऱ्या निधीचे प्रमाण इत्यादी घटकांचा अंतर्भाव होतो. अर्थव्यवस्थेतील उपरोक्त तीन क्षेत्रांपैकी कोणत्या क्षेत्रावर लोकसंख्या जास्त प्रमाणात कार्यरत आहे यावर लोकांची उत्पन्न पातळी अवलंबून असते. जर देशातील एकूण लोकसंख्येपैकी प्राथमिक क्षेत्रावर जास्त लोकसंख्या अवलंबून असेल तर त्याचा परिणाम म्हणून लोकांचे दरडोई उत्पन्न अल्प राहून दारिद्र्यात वाढ होताना दिसून येते. म्हणूनच उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणे म्हणजे संधीचा विस्तार करणे होय. लोकांना रोजगाराच्या विविध संधी मिळाल्या, निवडीचे स्वातंत्र्य मिळाले तर उत्पन्न वाढण्यास मदत होते. परिणामी लोकांचा राहणीमानाचा दर्जा सुधारतो, मागणीमध्ये वाढ होते व अर्थव्यवस्थेमध्ये सुखद चक्र निर्माण होते. त्यामुळेच मानव विकास निर्देशकामध्ये उत्पन्न हा निकष अतिशय महत्त्वाचा निकष असून तो इतर दोन निकषांवर परिणाम करतो. त्यानंतर मानव विकास निर्देशांक, ज्याला आपण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असं म्हणतो, तर मानव विकास निर्देशांकाचे मूल्य 0 ते 1च्या दरम्यान असते. या मूल्यानुसार जगातील विविध राष्ट्रांमधील मानव विकासाची तुलना करण्याच्या दृष्टिकोनातून क्रमवारी लावली जाते. तर मानव विकास निर्देशकाच्या मूल्यानुसार जगातील राष्ट्रांची चार गटात विभागणी केली जाते. त्यामध्ये जर मानव विकास निर्देशांकचं जे मूल्य आहे ते जर 0.800 ते 1 असेल तर अत्युच्च विकसित देश समजला जातो. त्यानंतर मानव विकास निर्देशांकाचे मूल्य 0.700 ते 0.799 दरम्यान असेल तर उच्च विकसित देश मानला जातो. आणि जर मानव विकास निर्देशांकाचे मूल्य हे 0.550 ते 0.699 दरम्यान असेल तर मध्यम विकसित देश समजला जातो. आणि मानव विकास निर्देशांक मूल्य जर 0.550पेक्षा कमी असेल तर तो देश अल्पविकसित देश समजला जातो. तर जागतिक मानव विकास अहवाल 2019नुसार ही वर्गवारी जी आहे ती केलेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघ विकास कार्यक्रम, ज्याला आपण UNDPकडून मानव विकास अहवाल 2019 हा 9 डिसेंबर 2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. मानव विकास सांख्यिकीय भाषेत स्पष्ट करण्यासाठी 2018 या वर्षाकरिता मानव विकास निर्देशांक, ज्याला आपण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स HDI असं म्हणतो, तयार करण्यासाठी जगातील 189 देशांचे मानव विकास निर्देशांकाच्या आधारावर मूल्यांकन करण्यात आले व त्या आधारावर मानव विकास अहवाल 2019मध्ये प्रसिद्ध करण्यात आला. त्यानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत भारत 189 देशांपैकी 130व्या क्रमांकावर होता. याच अहवालानुसार पहिल्या पाच देशांमध्ये व शेवटच्या पाच देशांमध्ये ज्या देशांचा समावेश होता त्याचा आपण या ठिकाणी चर्चा करू. तर सर्वाधिक HDI असणारे जे पाच देश होते त्यामध्ये नॉर्वे, ज्याचा HDI होता 0.954. त्यानंतर दुसरा क्रमांक होता स्वित्झर्लंड, याचा HDI होता 0.946. त्यानंतर आयर्लंड 0.942, जर्मनी आणि हाँगकाँग 0.939 आणि ऑस्ट्रेलिया 0.938. तर सर्वात कमी HDI असणारे जे पाच देश आहे त्यांचा देखील आपण या ठिकाणी उल्लेख करू. त्यात नायजर 0.377, त्यानंतर मध्यम आफ्रिका प्रजासत्ताक 0.381, चाड 0.401, दक्षिण सुदान 0.413 आणि बुरुंडी 0.423. तर हा जो अहवाल आहे, या अहवालानुसार कमी HDI असणाऱ्या देशांमध्ये आरोग्य, शिक्षण आणि उत्पन्न या बाबतीत अत्यंत निराशाजनक अशी परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते.